रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे माझे स्वतःचं ब्लाऊज, जे की मी माझ्यासाठी वटपौर्णिमेला बनवून घेतलं. सोमवारच्या दिवशी आपला लाईव्ह असतो ना, त्याच दिवशी मी हे संपूर्ण ब्लाऊज माझे तयार केलं, कारण आपली मंगळवारचीच वटपौर्णिमा होती. तर तुम्ही बघू शकता ब्लाऊज किती सुंदर असं फिटिंगला आलेलं आहे. तर असं एवढं परफेक्ट असं फिटिंगला तुम्हाला देखील ब्लाऊज शिवता येणार आहे. बॅक ओपन आहे, फ्रंटला बंद आहे, व्ही नेक घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रॉपर तंतोतंत फिटिंग बसलेली आहे. With padded blouse आपलं हे असणार आहे. तर ह्या ब्लाऊजच्या संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला देखील असंच ब्लाऊज शिवता यायला हवं यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठे स्किप न करता, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. तर आपण सर्वप्रथम इथं अस्तर घेतलेलं आहे. अस्तरवर मी तयार उंची मला 15 हवी तर मी 16ला मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर आपलं हे म्हणजे शोल्डर आपण 7.5 घेणार आहे, कारण आपलं हे बोटनेकमध्ये ब्लाऊज असणार आहे. 7.5च्या शोल्डर 7.5चा मुंडा घेतलेला आहे. इथं आपण छातीच्या चौथा प्लस 2 इंच, 38चं माप आहे छातीचं, तर 9.5 प्लस 2 इंच आपण असं काटकोन केला आणि छान असा आकार इथं दिलेला आहे. बॅकनंतर आपण फ्रंट पार्ट दुसऱ्या बाजूला मार्किंग करतोय. बंद घडीवरच मी फ्रंटची मार्किंग करते. उंची 16 घेतली, तयार आपलं शोल्डर 7.5, मुंडा 7.5 आणि इथं घडी मी 12ची घेतलेली आहे. 1 इंच आतमध्ये घ्यायचा आहे, कारण फ्रंट पार्ट आहे म्हणून. इथं बघा फ्रंटमध्ये मी उंची 16वरच मार्किंग केली आहे, कारण एक लाईन आपण त्याखाली एक्स्ट्रा घेतलेली आहे. इथं आपण अर्धा इंच उतार दिला, 4 इंच गडा रुंदीला असणार आहे. पुढचा गडा मी 9चा घेतलेला आहे. बघू शकता हे फ्रंट पार्ट आहे आणि पुढचा व्ही नेक एकदम प्रॉपर व्हीच घेतलेला आहे, तो मी 9चा घेतलेला आहे, बघू शकता. आणि तुम्ही सुरुवातीला ब्लाऊज बघितलं तर तो गळा किती परफेक्ट असा आलेला आहे. 2 इंच क्रॉसपट्टीसाठी मोजून घ्यायचा आहे वरच्या लाईनपासून, खालची लाईन आपण एक्स्ट्रा घेतलेली आहे. 1 इंच वर करत 4 इंचावर पॉईंट लावत आपण हा क्रॉसपट्टीचा आकार दिलेला आहे. इथं टक्स पॉईंट घ्यायचा आहे 10.5, आडवा टक्स 4.5 असणार आहे. सरळ खाली मॅच करायचं, अर्धा इंच ह्या बाजूला, 2 इंच ह्या बाजूला. आता आपण असा टक्स मार्किंग करून घेतला. मुंड्यामध्ये 7.5ला आपल्याला पॉईंट लावायचा आहे. तर मी इथं तुम्हाला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज असं दाखवणार आहे, अखंड पॅडेड. असं तर मी आता सध्या इथे ड्राफ्टिंग करते, पण मी माझं ब्लाऊज पीस बघितलं की म्हटलं याचे खूपच दोरे धागे जातील आणि शिलाईतून जाणारा तो कापड मला वाटला, तर मग मी थोडा प्लॅन चेंज केला. बेल्ट तर असणारच आहे आपला, पण मी याला 3 पीस न करता 1 टक्समध्ये शिवून घेणार आहे. ठीक आहे ना, म्हणजे मद्रास कट टाईप आपलं हे ब्लाऊज असणार आहे 1 टक्समध्ये. तर इथं खाली कमरेच्या चौथा प्लस 2.5 इंच प्लस 2 इंच प्लस 1 inch. तुम्ही जर 3 पीस कट करत असणार तर मी तुम्हाला टोटल मार्किंग करून दाखवलेली आहे. ह्या बाजूला 1 इंच वर घेत आपण क्रॉस केलेला आहे. आता क्रॉस पट्टी बघा 4 इंच मोजून घेतलेली आहे आपण आणि इकडे 3 इंच. क्रॉस पट्टीची जी आपली रुंदी असणार आहे ती कमरेच्या चौथा प्लस 2.5 इंच घ्यायचं म्हणजे 10.5. ठीक आहे, आता आपली क्रॉसपट्टी फ्रंट आणि बॅक मार्किंग झालं. बॅकचा नेक आपण घेणार आहेत 12 इंच उंचीला 4 इंच रुंदीला. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही बॅक नेक घेऊ शकता. मी बॅकला मात्र एकदम प्रॉपर व्ही न राहू देता त्याला थोडा राऊंड शेप देणार आहे. बघू शकता असा राऊंड शेप मला द्यायचा आहे. इथं आपण अर्धा इंच उतार दिलेला आहे. मार्किंग केल्याप्रमाणे आपण सर्व पूर्ण जे आहे ना अस्तर ते कटिंग करणार आहे. तर ह्या ब्लाऊजची स्लीव खूप सुंदर अशी डिझाईनची मी शिवून घेतलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी आधीच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. इथं एकदमच म्हणजे मी माझा प्लॅन चेंज केला माझ्या ब्लाऊजसाठी की मला 3 पीस न घेता मी त्याला म्हटलं 1 टक्समध्ये बनवते, कारण त्याचा कापड जो होता ना तो शिलाईतून जाणारा होता. यासाठी मग मी प्लॅनमध्ये थोडे चेंजेस केले. बघा इथं आता मी ह्या बाजूला एक आणि ह्या बाजूला एक असं मोजून घेते, म्हणजे टोटल टक्स 2 इंचाचं असणार आहे. आता आपलं संपूर्ण जे अस्तर आहे ना फ्रंट बॅक आणि योकपट्टी आपण कटिंग करून घेतलेली आहे. स्लीवचा स्पेशल व्हिडिओ असल्यामुळे मी स्लीवचं पार्ट तेवढं स्किप केलेलं आहे. आता आपण बंद घडीवर सर्वप्रथम फ्रंट पार्ट कट करणार आहेत, कारण आपलं बॅक ओपन हे ब्लाऊज असणार आहे, म्हणजे बॅकला हुक येणार आहेत ना, तर मग बॅक पार्ट आपण ओपन पार्टवर कटिंग करू. ओके, अशा पद्धतीने थोडं एक्स्ट्राचं कापड मी कट केलेलं आहे. इथं आपण योकपट्टी देखील बंद बाजूवरच कट करणार, कारण आपल्याला फ्रंट बंद ठेवायचा आहे. इथं मी स्लीव कटिंग करून घेतलेले आहेत आणि आपल्या स्टिच देखील झालेले आहेत. आता हा जो काही काट आहे तो आपण बाजूला ठेवला आणि इथं सर्वप्रथम आपण घेतलेला आहे बॅक पार्ट. तर मी इथं बघा अल्टरची फिनिशिंग देणार आहे खालच्या बाजूला, तसंच I hook पट्टीवाला जो पार्ट आहे ना मागचा तो आणि गळा, हे तिन्ही पार्टवर मी इथं टिप टाकून घेते. अल्टरच्या फिनिशिंगने आपण ब्लाऊज शिवून घेतोय. हवं तर तुम्ही इथं कॅनव्हासचा वापर करू शकता.
बघा अशा पद्धतीने मी पलटवून घेते. कॉर्नरला व्यवस्थित कट लावून घेतलेले होते मी आणि फायनली आपलं हे बॅक पार्ट मी असं इतपत तयार केलेलं आहे. एकदम फिनिशिंगमध्ये आपण म्हणजे त्याला आपल्याला वेगळी पट्टी लावण्याची गरज नसते. आता ही जी पट्टी आहे ना ही आपण आय पट्टीच्या बाजूला लावून घेणार आहेत. बघा अशा पद्धतीने तयार करत, जसं रेडीमेड ब्लाऊजाने येतं ना सेम त्या टाईप. आता ही पट्टी न लावता मी आधी इथं बॉर्डर लावायची आहे मला, तर ती लावून घेणार आहे. बघा अर्ध्या बॉर्डरचा वापर आपण स्लीवसाठी केलेला आहे आणि अर्धी बॉर्डर जी होती ती मी बॅकनेकवरती लावणार आहे. असं मी तुम्हाला सोमवारच्या लाईव्हमध्ये सांगितलं, म्हटलं चला आपण ह्या बॉर्डरचा काहीतरी छान असा वापर करून घेऊया, थोडी ब्रॉड बॉर्डर होती म्हणून. आता मी याला बघा बॉर्डरला दोन्ही बाजूने असं फोल्ड करून घेते. थोडी मला रुंदी त्याची जेवढी हवी म्हणजे 1 इंच तयार मला ही बॉर्डर हवी होती, 1 ते 1.25 इंच तेवढीच मी घेतलेली आहे. आता इथं मी दोरी कट केलेली आहे. लटकनसाठी दोरी केव्हाही घेताना 1 मीटरची घ्यायची, म्हणजे आपल्याला ती परफेक्ट अशी फिटिंग करता येते. आता इथं बघा वरून आपण शोल्डरपासून 3 इंचावर पॉईंट लावून घेतले आणि तिथं आपण ही दोरी अशी सेट करून घेतोय. तर बघा बॉर्डर लावायची आहे ना मला, म्हणून मी आधी दोरी लावून घेतली आणि मग नंतर मी वरून बॉर्डर अटॅच करते. इथं व्यवस्थित हलक्या हाताने असं लावायचे आहे आपल्याला बॉर्डर, की बाहेरच्या दिशेने आपल्याला ती पसरवता यायला हवी, एकदमच असं ताणून तुणून लावायची नाही. अशा पद्धतीने एक हात असं व्यवस्थित ठेवत चालायचं, प्रेस करायचं की कुठं सल पडायला नको, एक हात चून वगैरे पडायला नको. आता इथं बघा आपण अशा पद्धतीने हे करून घेतलेलं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला देखील बॉर्डर लावून घेतोय अशा पद्धतीने. एकदम फिनिशिंगमध्ये आपण बॅक नेकला ही बॉर्डर जी आहे ना ती लावून घेतलेली आहे. तर ब्लाऊज तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला दाखवलेला आहे घातलेला अंगात ब्लाऊज किती सुंदर असं बसलेलं आहे फिटिंगला. तर हा जो काही व्ही नेक मी त्याला थोडा राऊंड शेप दिला ना, तर तो थोडा राऊंड शेपमध्येच दिसतोय. अंगात घातल्यावर देखील त्याचा आकार तसा राऊंडमध्ये आलेला आहे. तुम्हाला प्रॉपर परफेक्ट व्ही हवा असेल तर जसं मी फ्रंटचा घेतलेला आहे ना बघा असाच तुम्हाला मागे देखील घ्यायचा असतो. राऊंड शेप न देता तुम्ही डायरेक्टली असा परफेक्ट असा व्ही घेऊ शकता. इथं बघा मला कफ्स लावायचे आहेत ब्लाऊजला, म्हणून मला फ्रंटसाठी डबल अस्तर लागणार आहे. तर मी जो ब्लाऊज पीसचा कापड आहे तो अस्तरवर स्टिच करून घेतलेला आहे. मी सेम एकाच मापाचे 2 अस्तर कट केले होते. आता आपण सर्वप्रथम इथं गडा अल्टर करून घेणार. गडा अल्टरचा झाल्यानंतर त्यावरती आपल्याला दापटीप द्यायची आहे. इथं देखील कॅनव्हासचा तुम्ही वापर करू शकता, पण माझे डबल अस्तर असल्यामुळे मी कॅनव्हासचा वापर केलेला नाही. आता आपण इथं जसं की वन टक्समध्ये मी तुम्हाला म्हटलेलं आहे तर 3 इंचापर्यंत मी हा टक्स घेणार आहे. अशा पद्धतीने चॉकची मार्किंग आपण दोन्ही बाजूला उमटून घेतलेली आहे.
दोन्ही बाजूला चॉकची मार्किंग उमटवल्यामुळे काय आहे की आपल्याला टक्स स्पष्टपणे दिसत आहेत. तर आता मी फ्रंटला बघा अस्तर तसंच मेन कापडवरती दोन्ही पार्टवर आपण टक्स घेतलेले आहेत स्पेशल स्पेशल, कारण आपल्याला यामध्ये कप्स अटॅच करायचे आहेत ना, म्हणून आपल्याला असे टक्स घ्यायचे असतात. बघू शकता अशा पद्धतीने. आता आपण अस्तरवाला पार्ट घेतलेला आहे. हा टक्स थोडा आपण असं कट करून घेणार क्रॉसमध्ये आणि इथं आपल्याला अर्धा इंचावर पॉईंट लावायचा आहे. अर्धा इंचावर पॉईंट लावत हे जे काही कप्स घेतलेले आहेत मी त्यांना आपण असं सेंटरला घडी घालत चॉकची मार्किंग करून घेणार आणि कप्स बघा सीधाच तुम्हाला दिसतोय ना, तशा पद्धतीने मी अर्ध्यापर्यंत स्टिच करून घेतलेला आहे. डबल टिप आपल्याला करायची आहे. आता हा जो मेन कापड आहे तो आपण त्यावरून कवर करत आता मी तुम्हाला उलट बाजूने तो संपूर्ण अस्तर स्टिच करून दाखवते. कप्सवरती हात ठेवत आपल्याला असं फ्लॅट करायचं आहे त्याला, तेव्हाच तुम्हाला अस्तर परफेक्ट असं जोडता येणार आहे. बघू शकता एकदम परफेक्ट अशा पद्धतीने आपला हा जो काही आहे तो कप्स आपण सेट करून घेतले. आता आपण बेल्ट तयार करणार. क्रॉसपट्टीचा जो आपण क्रॉसपट्टी अखंड कट केलेली आहे ना, ती जशी आहे तशी आता आपण वरच्या दिशेने आधी फोल्ड करून घेऊ, नंतर दापटीप टाकणार आणि मग वरून आपण त्यावरती दापटीप देणार आहेत. संपूर्ण क्रॉसपट्टी आपल्याला छानपैकी अशी तयार करून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित सांभाळत आपले टीप इकडे तिकडे जायला नको याची काळजी घ्यायची. अशा पद्धतीने खालची बाजू बघा आपली क्रॉसपट्टीची ओपन आहे, तिथं आपण पट्टी फोल्ड करणार आहेत, ते मी पुढे दाखवते तुम्हाला. इथं आता सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करायचा आहे आणि अशा पद्धतीने क्रॉसपट्टीचा जो बेल्ट आहे ना आपला, तो एकदम सरळ येतोय का हे चेक करायचं आहे, जसं की मी करून घेतलेलं आहे. तर बघा, आणि उंची देखील मी इथं चेक करते. तयार आपल्याला 15 हवी उंची, तर मी इथं 15.5पर्यंत पॉईंट लावत एक्स्ट्रा जो काही कापड आहे त्याची पट्टी फोल्ड केली अशा पद्धतीने. आता इथं मी बघा सेंटरपासून ह्या बाजूला 7, त्या बाजूला 7, 7.5 7.5 घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने ही जी काही लेस आहे ना लटकनची ती लावून घेते. तर फायनली आपलं संपूर्ण फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. त्यावरती आपण बॅक असं ठेवून घेतलेलं आहे आणि शोल्डर जॉईन करून घेतलेले आहेत. गळ्याकडची बाजू फिनिशिंगवाली आहे म्हणून आपल्याला शोल्डर जोडताना गळ्याकडूनच शोल्डर जोडायला घ्यायचे असतात.
आता बघा मी शोल्डरला इंटरलॉक करून घेतलेला आहे आणि शोल्डरला मी सेप देत आता आपण बॅक आणि फ्रंट हे देखील एकावर एक ठेवत आपण त्यांची छान अशी घडी घालणार. तर बघा स्लीव जॉईन करण्याच्या आधी आपल्याला ह्या सर्व गोष्टी चेक करणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील बघत चला, तेव्हा तुम्हाला फिटिंग चांगल्या प्रकारे जमणार आहे. ठीक आहे, आता साईडचा जो एक्स्ट्राचा कापड होता तो कट केला. मुंड्यामधील देखील एक्स्ट्रा कापड आहे तो आपल्याला कट करायचा आहे. आणि त्यानंतर आता आपण हे लटकनच्या दोरीचे गाठ बांधून घेतलेली आहे. बघा एक्स्ट्रा आपल्याला पार्ट असं कट करायचं असतं मुंड्यामध्ये. बघू शकता तुम्ही, आपण चारही पार्ट सेम जरी केले तरी इथं नॉर्मल असं शेप मला द्यावा असं वाटला तो मी दिलेला आहे. आणि फायनली आपली ही डिझायनर स्लीव जी तयार केलेली आहे ना ती आता आपण अशा पद्धतीने अशी अटॅच करणार. तर बघा इथं आर्महोलमध्ये जर का एखाद प्लेट अजून एक्स्ट्रा येत असेल तर ती घेऊन घ्यायची. जसं की मी इथं थोडं कवर करते बरोबर. ह्या बाजूला माझी अजून एक एक्स्ट्रा प्लेट आलेली आहे, म्हणजे बाही आपल्याला अशी एक्स्ट्रा जाऊ द्यायची नसते, जेवढी आहे तेवढी आपण बरोबर यामध्ये कवर करतोय. तर परत मला थोडी एक प्लेट टाकण्याची गरज पडली, दोन्ही बाजूला एक एक प्लेट. तर फायनली आता आपलं संपूर्ण जे ब्लाऊज आहे ना ते तयार होण्यातच आहे. एक आपण टिप टाकून घेणार आणि मग मी तुम्हाला मेजरमेंट सांगते फिटिंगचे. इथं माझं कमरेचं माप असणार आहे 30 ते 31पर्यंत मी फिटिंग करते, 30पर्यंत करते तेव्हा मला परफेक्ट येत असतं. तर मी असं मोजून घेतलेलं आहे 30पर्यंत. त्यापुढे मी बघा मोजून चेक केलं, 8 इंच येते, 8च्या निम्मे 4 आणि 4च्या निम्मे 2. इथं छातीचा चौथा जो पॉईंट आहे 9.5 तो लावला आणि खाली इथं दंड घेराच्या निम्म्या. अशा ह्या सर्व गोष्टी तुम्हाला देखील फॉलो करायच्या आहेत. तर त्या शेजारी मी पाव पाव इंचावर अजून टिप टाकून घेतल्या मार्जिनच्या आणि मग अशा पद्धतीने माझ्या फायनल संपूर्ण ब्लाऊज जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आता ब्लाऊजच्या स्लीव डिझायनर म्हटल्यावर ब्लाऊजचा अजिबात कापड शिल्लक नाही आहे, फक्त पुढच्या फ्रंट नेकचा व्ही नेक जो बनवला ना त्याचा जो काही हा ठसा निघाला त्यामध्येच मी लटकन तयार करते, कारण दोरी लावलेली आहे आपण त्याला. तर मग मी लटकन इथं छानपैकी असे बनवून घेते. तर हे ब्लाऊज अंगात घातल्यावर किती सुंदर आलेलं आहे, फिटिंग किती प्रॉपर बसलेले आहे हे मी तुम्हाला याच्यात फोटो देखील दिलेले आहेत आणि व्हिडिओच्या सुरुवातीला देखील तुम्हाला मी ब्लाऊज दाखवलेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.